नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. तुम्ही म्हणत असताल की हे इतकं भारी दिसणारं काय आहे आणि हे कशापासनं बनलेलं आहे, तर हे बनवलेलं आहे सोयाबीनपासनं. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांनाच इतके भारी भारी डिश खायला भेटतात, मग व्हेज खाणाऱ्यांना का बरं नाही? तर मग मी व्हेज खाणाऱ्यांना इतकी भारी ही रेसिपी आणलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. मी सोयाबीनना सुट्टीच वापरलेली आहे आणि ही गरम पाण्यामध्ये मीठ टाकून 15 मिनटं छानपैकी भिजत घालायची. सोयाबीन चांगली भिजून झाली ना, त्यातलं पाणी काढायचं आणि त्यामध्ये ना दुसरं पाणी टाकायचं आणि सोयाबीन छान मस्तपैकी पिळून घ्यायची. त्यामध्ये इतकं पिवळं पाणी निघतं ना खूपच. सोयाबीन तुम्ही पॅकेटमधली वापरली ना तरी पण त्याचं पाणी ना पिवळंच निघतं. आता पाणी काढलेली म्हणजेच पिळून घेतलेली सोयाबीन ना एका भांड्यामध्ये काढायची आणि मस्तपैकी त्याला मसाले लावायचे. आता इथं टाकायचं चवीपुरतं मीठ, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि मेन म्हणजे ना ह्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं लिंबू नसेल ना तर विकत आणा, पण ह्यामध्ये लिंबू टाकायचंच आहे बरं का. आता ह्यातली बी पडलेली काढून घ्यायची आणि इथं 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची. हे टाकून झालं का मस्तपैकी सोयाबीनला मिक्स करून घ्यायची आहे आणि मसाले ना सोयाबीनला लगेच चिटकून बसतात. आता इथं 15 मिनटं आपण झाकून ठेवायचं. आता मी इथं 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 3च चमचे मैदा घेतलेला आहे बरं का. याच्यात टाकायचं आता आपल्याला चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि मी इथं कलर वापरलेला आहे. जर तुम्हाला कलर टाकायचा नसला ना तर टाकू नका. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ना छानपैकी मिक्स करायचं या पद्धतीने. जास्ती पातळ पण नको आहे आणि जास्ती घट्ट पण नको आहे. आता मेन म्हणजे इथं आपल्याला मका पोहे घ्यायचे आहेत. इथं मी वाटीभर मका पोहे घेतलेले आहेत. ते हाताने चुरगाळणं ना अशक्य आहे, म्हणून मी ना इथं ते मॅशर असतं ना त्याने थोडेसे मॅश केले. कढईमध्ये आधी ठेवायचं आपल्याला तेल. जेवढं आपल्याला तळायला लागतंय ना तेल तेवढंच घ्यायचं. सोयाबीन पण मस्तपैकी मसाल्यामध्ये भिजलेली आहे. सोयाबीन आता पहिल्यांदा ना पिठामध्ये मिक्स करायची चांगली आणि मग पोह्यामध्ये डीप करायची, म्हणजे तिला ना पोहे छानपैकी चौकडनं लागले पाहिजे अशा पद्धतीने. आधी तेल गरम झालंय की नाही ते चेक करायचं आणि मगच हे सोयाबीन पॉपकॉर्नचे बॉल मस्तपैकी तळून घ्यायचे. तळताना ना मीडियम गॅसवर छानपैकी तळून घ्यायचे आणि ना अजिबात आपलं तेल गार पण नको आहे आणि जास्ती गरम पण नको आहे. एकदम कुरकुरीत असे हे सोयाबीन पॉपकॉर्न तळून झाले पाहिजे. आता अशाच पद्धतीने ना सोयाबीन सगळे मस्तपैकी तळून घ्यायचे.
तुम्ही जर एकदा ही रेसिपी करून खाताल ना तर तुम्हाला सारखी सारखी ही रेसिपी करून खाऊ वाटेल, कारण का मी एकाच दिवशी ना ही दोनदा रेसिपी बनवलेली आहे. पहिल्यांदा बनवली ती सगळी खाऊन घेतली मुलांनी आणि मग मला ह्यांच्यासाठी ना परत ही रेसिपी बनवावी लागली. इतकी भारी झाली आहे ना ही रेसिपी खरंच. आणि काय होतं माहिती आहे का, नॉनव्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज भेटतं बरं का, पण व्हेजवाल्यांना ना काहीच भेटत नाही खायला जास्ती, म्हणजे फक्त पनीर आणि असंच खायला भेटतं. नॉनव्हेजवाल्यांना खूप व्हरायटीज खायला भेटतात, पण आता व्हेजवाले पण आवडीने खाणार हे सोयाबीन पॉपकॉर्न. एकदम ते KFC सारखं झालेलं आहे आणि आतमधनं ना मसाले लावलेले आहेत आणि अद्रक पेस्ट लावलेली आहे ना, त्यामुळे आतमधली सोयाबीन पण ना इतकी चवदार लागते ना, खूपच छान. तुम्ही एकदा तरी ना ही रेसिपी नक्की करून बघा. नॉनव्हेजवाल्यांना ना जसं संडे आठवतो ना, आता ही रेसिपी बघून ना तुम्हाला पण दर संडेला ही रेसिपी खाऊ वाटणार आहे. आता हे पूर्ण तळून झालेलं आहे. ह्याच्यावर टाकायचा थोडासा पेरी पेरी मसाला. जर पेरी पेरी मसाला नसला तर थोडासा चाट मसाला, लाल तिखट, थोडीशी पिठी साखर टाकून मसाला तयार होतो. आणि ह्या सोयाबीन पॉपकॉर्नवर तो मसाला टाकायचा आणि खायला चालू करायचं. मी तुम्हाला इथे एक खाऊन दाखवते. इतका कुरुम कुरुम आवाज येतो ना, खूपच कुरुम कुरुम, एकदम चवदार सोयाबीन पॉपकॉर्न इतके क्रूम क्रूम झाले आणि क्रिस्पी झालेत ना, म्हणजे ही रेसिपी केली ना असं नाहीच आहे की कोणाला आवडणार नाही आहे. ही व्हेजवाल्यांना पण तेवढीच आवडणार आहे आणि नॉनव्हेजवाल्यांना पण तेवढीच आवडणार आहे. तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी नक्की शेअर करा.